श्रीमंती येण्याच्या अगदी आधी दिसतात हे वीस शुभ संकेत, समृद्धीच्या आगमनाची ओळख होते. नमस्कार मंडळी, श्रीमंती येण्याआधी दिसतात हे वीस शुभ संकेत. भारतीय वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार समृद्धी येण्याआधी काही विशेष संकेत मिळतात. जर हे संकेत आपल्याला आपल्या घरात किंवा आयुष्यात दिसले तर समजून घ्या की लवकरच आर्थिक स्थैर्य आणि भरभराट येणार आहे. तर पहिला शुभ संकेत म्हणजे घरात अचानक स्वच्छता वाढणे. जर अचानक घरातील स्वच्छतेकडे आपोआप लक्ष जात असेल, कोणीही प्रयत्न न करता घर स्वच्छ राहू लागले तर हे शुभ संकेत आहेत. लक्ष्मी माता स्वच्छ आणि पवित्र ठिकाणीच वास करते. दुसरं शुभ संकेत ते म्हणजे तुळशीला नवीन पालवी येणे. घरात तुळशीच्या झाडाला अचानक नवीन पालवी फुटणे, त्याला चैतन्य येणे ही समृद्धी येण्याची निशाणी आहे. तसेच तुळशी देवी ही लक्ष्मी मातेचे स्वरूप मानले जाते. तिसरं शुभ संकेत म्हणजे घरातील दिवा सतत तेवतो. जर दिवा सतत तेवत राहिला आणि कोणत्याही कारणाशिवाय विझत नसेल तर हे आर्थिक भरभराटीचे लक्षण आहे. देवघरात अखंड नंदादीप तेवणे अत्यंत शुभ मानले जाते. चौथं शुभ संकेत म्हणजे अनपेक्षित धनप्राप्तीचा योग तयार होणे. जर अचानक कुठून तरी पैसे मिळण्याची शक्यता तयार होत असेल, जुनी गुंतवणूक फळ देत असेल तर लक्ष्मी आगमनाचे संकेत मानले जातात. पाचवा शुभ संकेत म्हणजे घराभोवती पोपट, साळुंकी, हंस, पांढरे कबूतर दिसणे. हे शुभ पक्षी घराभोवती सतत फिरत असतील तर घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि समृद्धीचा मार्ग मोकळा होतो. सहावा शुभ संकेत म्हणजे घरात पाण्याचा प्रवाह योग्य प्रकारे सुरू राहणे. जर घरात पाणी योग्य प्रकारे वाहत असेल आणि अडथळे येत नसतील, तसेच नळ गळत नसेल तर हे शुभ लक्षण आहे. वास्तुशास्त्रानुसार पाणी अडथळा न येता वाहणे हे धनवृद्धीचे चिन्ह आहेत. सातवा शुभ संकेत म्हणजे घरात अनाहत आवाज येणे, अचानक घंटानाद होणे. कधी कधी घरात अचानक पवित्र ध्वनी ऐकू येतात, जसे की घंटानाद किंवा ओंकार ध्वनी, ह्या शुभ संकेत मानला जातो. आठवा शुभ संकेत म्हणजे सोन्याच्या किंवा चांदीच्या वस्तू सहज उपलब्ध होणे. जर तुम्हाला जुनी हरवलेली सोन्याची किंवा चांदीची वस्तू अचानक घरात सापडली तर हे धनलाभेचे संकेत मानले जातात. नववा शुभ संकेत म्हणजे धान्याच्या पोत्यामध्ये वाढ जाणवणे. कधी कधी आपल्याला जाणवते की घरात धान्य भरपूर प्रमाणात येते, तसेच अनावश्यक अडथळे येत नाहीयेत. ही समृद्धी येण्याची निशाणी असते. दहावा शुभ संकेत म्हणजे सूर्यप्रकाश घरात योग्य प्रमाणात येणे. जर घरात नैसर्गिक सूर्यप्रकाश वाढला असेल तर घरातील नकारात्मकता दूर होते आणि लक्ष्मीचा वास राहतो.
अकरावा शुभ संकेत म्हणजे घरातील झाडे, फुले जोमाने वाढणे. घरात झाडे, फुले जोमाने वाढत असल्यास हे शुभ संकेत मानले जातात. बारावा शुभ संकेत म्हणजे शंखाचा मधुर ध्वनी घरात सातत्याने घुमणे. जर तुम्ही घरात शंख वाजवला आणि तो स्वच्छ गोड आवाज करत असेल तर हा समृद्धीचा संकेत मानला जातो. तेरावा शुभ संकेत म्हणजे ध्यान आणि मंत्रस्मरणात मन रमणे. जर ध्यान, जप किंवा प्रार्थनेत तुमचे मन अधिक रमत असेल तर लक्ष्मी कृपा वाढते. चौदावा शुभ संकेत म्हणजे घरात नेहमी सुगंध पसरलेला असणे. अगरबत्ती, धूप, फुलांचा सुगंध जर घरभर असला तर घरात चैतन्य आणि सकारात्मक ऊर्जा कायम टिकून राहते. पंधरावा शुभ संकेत म्हणजे शुभ स्वप्ने पडणे. लक्ष्मी माता दिसणे किंवा पांढरा हत्ती स्वप्नात दिसणे, साप, सोन्याचे दागिने असे स्वप्नात दिसणे हे शुभ मानले जाते. सोळावा शुभ संकेत म्हणजे जुन्या अडथळ्यांचा अचानक नाश होणे. जर आयुष्यात जुने अडथळे दूर होऊ लागले, नवीन संधी मिळू लागल्या तर लक्ष्मीचा आशीर्वाद मिळत आहे असे जाणून घ्यावे. तसेच सतरावा शुभ संकेत म्हणजे घरात बालकांचा आनंददायी आवाज घुमणे. लहान मुलांचा आनंदीदायी आवाज घरात सतत घुमत असेल तर घरात सकारात्मक ऊर्जा वास करते. अठरावा शुभ संकेत म्हणजे चुकून एखादी शुभ गोष्ट घडणे. जर चुकूनही शुभ चिन्हे दिसत असतील, जसे की पैसे सापडणे, सुगंधी फुले सापडणे, तर हे शुभ संकेत मानले जातात. एकोणीसावा शुभ संकेत म्हणजे पूर्ण चंद्राच्या रात्री घरात शांतता, सौम्यता जाणवणे. जर पौर्णिमेच्या दिवशी घरात सकारात्मकता जाणवत असेल तर श्रीमंती वाढते. विसावा शुभ संकेत म्हणजे कावळ्याचा चांगला आवाज घरात ऐकू येणे. कावळ्याच्या आवाजात जर गोडवा असेल आणि तो घरच्या आसपास गोड स्वरात बोलत असेल तर लवकरच धनलाभ होणार आहे असे मानून चालावे. हे झाले वीस शुभ संकेत श्रीमंती येण्याच्या आधी दिसतात. आता आपण बघूया श्रीमंती येण्यासाठी या गोष्टी नक्की करा. त्या कोणत्या आहेत तर घरातील वायव्य कोपरा स्वच्छ ठेवा. दररोज घरात तुळशीपाशी दिवा लावा. तसेच श्रीसुक्त, लक्ष्मी स्तोत्राचा जप रोज करा. वास्तुशास्त्रानुसार घराची रचना योग्य ठेवा आणि पाण्याचा अपव्यय टाळा. या गोष्टी श्रीमंती येण्यासाठी पाळाव्यात. आता या व्हिडिओचा निष्कर्ष काय आहे तो आपण थोडक्यात बघूया. जर हे वीस संकेत तुमच्या आयुष्यात दिसू लागले असतील तर समजा की लवकरच तुमच्या आयुष्यात आर्थिक समृद्धी येणार आहे. सकारात्मक ऊर्जा जोपासा, योग्य कृती करा आणि देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमचे जीवन संपन्न होईल. मंडळी, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या ग्रुपमध्ये देखील ही माहिती शेअर करा, इतरांना देखील त्याचा फायदा होईल. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर दाबा. धन्यवाद.